हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, मजेत असणार आहात. तर आजचा ब्लॉग हा खूप छान मजेदार होणार आहे. तर आज मस्त आम्ही दोघंजणं कॉफी डेटवर गेलो होतो. संध्याकाळी आठ वाजता घरून निघलो. तर रात्रीला बाईकवर फिरायला मला तर खूप मजा येते आणि मस्त असं मार्केटमधून जात होतो आणि ट्रॉफिक तुम्ही बघू शकता. ट्रॉफिक तर इथे रात्रंदिवस ट्रॉफिक असते आणि कॉफी शॉप मग हे जवळच आहे आमच्या, आम्ही जिथं राहतो तिथून जवळच आहे. तर असं ग ट्रॉफिकमधून धडपडत धडपडत आम्ही कसं तरी आम्ही तिथं आता पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, शॉपचं नाव आहे पिझ्झा प्लॅनेट आणि खूप छान असं तिथे कॉफी मिळते. पिझ्झासुद्धा खूप छान छान बऱ्याच व्हेरायटीचे पिझ्झासुद्धा इथे मिळतात. तर आम्ही असं ट्रॉफिकमधून खूप असं द त्रासामध्ये आम्ही इथं पोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, ट्रॉफिक भयानक आहे आणि हॉर्नचे आवाज वगैरे खूप आहेत. तर असो, चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर इथे आम्ही आतमध्ये गेलो आणि खूप छान असं वातावरण होतं तिथं आणि खूप छान छोटंसंच हॉटेल आहे आणि पण खूप छान तिथे खूप छान क्वालिटीचे तिथं सगळं मिळतं. पिझ्झा वगैरे, बर्गर आणि कॉफी, कोल्ड कॉफी, म्हणजे सगळंच मिळतं तिथं. तर आम्ही इथून मिस्टर पार्सलसुद्धा इथून कॉफी आणत असतात. तर मला पर पर्सनली कॉफी खूप आवडते. तर मग ते म्हणले, कुठली को कॉफी घ्यायची तुला? तर म्हणलं त्याच्यामध्ये चॉईसच नाही आहे मला जास्तच, म्हणजे चॉकलेट कॉफी खूप आवडते. तर इथे तुम्ही बघू शकता, मस्त अशी चॉकलेट कोल्ड कॉफी आम्ही मागवलेली आहे आणि खरंच खूप यम्मी दिसत आहे आणि ते बघून तर एवढं असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे माझ्या. तर आता मस्त आम्ही कॉफी एन्जॉय कर करत आहोत. तर एवढी छान कॉफी होती ना, तुम्हाला काय सांगू, खूप यम्मी कॉफी होती. तुम्ही बघू शकता. तर असं आम्ही दोघंजण इथं मस्त कॉफी एन्जॉय करत आहोत. आणि कधीतरी अद अधनामधातून आपल्याला स्वतःसाठी असा वेळ काढावा लागतो. आपल्या रिलेशनशिपसाठी असा वेळ आपल्याला खरंच काढायला पाहिजे प्रत्येकाने, कारण की रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आता कामं वगैरे प्रत्येकाला असा वेळ मिळतच नाही. तर असं थोडासा वेळ आपण स्वतःसाठी काढावा काढायचा आणि असं कुठंतरी छोटंसं सेलिब्रेशन आपण करू श शकतोच आणि मस्त नव्यानं आपल्याला खूप छान वाटते आणि रिलेशनशिपमध्ये सुद्धा खूप फरक पडतो अशा छोट्या छोट्या गो का गोष्टींमुळे. ह्या जर छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर खूप दोघंजणं म्हणजे नवरा बायको आपण घरामध्ये रोज रोज राहून राहून तर थोडं बोर होते, तर असं कुठंतरी बाहेर गेलं आणि एकमेकाला वेळ दिला तर खरंच रिलेशनशिप असं नेहमी फ्रेश राहते आणि खूप छान वाईब येते. तर आम्ही असं नेहमी अधनामधातून आम्ही जात असतो आणि आम्हाला असा क्वालिटी टाईम घालवायला एकमेकासोबत खूप जास्त आवडते. तर आम्ही फिरायला वगैरे कुठं असं कॉफी डेटवर असं आम्ही नेहमी जात असतो. तर इथं बघू शकता खरंच कॉफी खूप यम्मी होती. तुम्हाला कुठली को कॉफी आवडते, कुठला फ्लेवर आवडते तर मला ख कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा तुमच्या आवडती कॉफी कुठली आहे. तर माझी तर चॉकलेट आहे, ऑल टाईम फेवरेट चॉकलेट आहे. मिस्टरांना तर त्यांना म्हटलं तुम्हाला तुमच्या आवडीची घ्या, पण ते त्यांचं असं आहे जे मला आवडते ते त्यांना पण तेच आवडते. तर ते म्हणले नाही तू जे घेशील तेच तेच मी घेणार आहे. तर असं आमच्या दोघांचं असते आणि खूप छान आम्ही दोघंजणं असं क्वालिटी टाईम असा स्पेंड करत असतो अधा अधात मधात. तर छानपैकी असं मस्त आम्ही तयार होऊन आलेलो होतो. तुम्ही बघू शकता मी मस्त जीन्स वगैरे घातला, कधीतरी मी घालते असं. तर इथं मस्त आम्ही कॉफी एन्जॉय केली. बघू शकता कॉफी संपलेली आहे आणि खूप छान होती. आम्ही चाटून पुसून सगळी खाल्लेली आहे. तर मस्त कॉफी झाली. आम्ही अर्धा तास परत तिथं बसलो गप्पा करत आणि फायनली आम्ही तिथून निघालो. तर फायनली आम्ही आलेलो आहोत आमच्या धन्नोजवळ. धन्नो म्हणजे ही माझी बाईक आहे, तिचं नाव मी धन्नो ठेवलेलं आहे. ही खूप लकी बाईक आहे आणि फर्स्ट वस्तू जी आम्ही घेतलेली आहे तर ती ही बाईक आहे. तर खूप लकी आहे ती आमच्यासाठी. तर असं आम्ही आता फायनली आम्ही घरी निघालो आहोत. तर घरी जाताना इथे जिम चालू होती, तर मला जिम लावायची आहे. तर त्यांना म्हणले आपण चला आता जिममध्ये आलोच तर हे पण काम आपण आटपून घेऊया, जिममध्ये जाऊन आपण चौकशी वगैरे करूया. तर त्यासाठी आम्ही इथं वर आलेलो आहोत जिममध्ये. तर इथे छानपैकी त्यांना चौकशी केलेली आहे आम्ही.
विचार. लाईफ फिट
लेडीज झालं काय नाही.
हा,
लेडीज
तसं काय लेडीजला काय पर्टिक्युलर टाईम नाही.
नाही का? संध्याकाळ चालते का सकाळ?
सकाळचा.
सकाळ.
कधी पण येऊ शकता त्यांच्या टायमात.
किती आहे?
सकाळी किती ते किती?
Morning five to ten, evening five to ten.
पाच आणि किती महिन्याचं काय?
लेडीजला लावायचं.
हा.
तुम्ही बसा, सांगतो तुम्हाला.
बस तिथं.
मग लेडीज आहेत का?
मीच म्हणलं तिला का काय.
लेडीज म्हणजे आता ते सहाच्या पुढे चालू होतात लेडीज, सहा ते आठ पर्यंत असतात, दोन तास.
हा. अच्छा.
सांगू का?
सांग.
आधी जिम पाहता आपण,
जिम बघायची रे.
जिम पाहून घ्या वाटलं आधी आपण.
ट्रे मग त्याची तुम्ही सांगा ना कसं चार्जेस वगैरे काय आहे मंथली?
मग जातो मग आधी.
लेडीजसाठी सांगू जेंट्ससाठी वेगवेगळे फी आहे दोघांची.
लेडीज.
अच्छा.
लेडीजसाठी फी आहे, जर तुम्ही थ्री मंथचं लावता तर ते थ्री तीन हजार पाचशे.
तीन तीन महिने.
हां, सिक्स मंथचं लावता तर ते सहा, सॉरी, पाच हजार पाचशे
अच्छा.
आणि ट्वेल्व मंथचं लावता तर ते सात हजार पाचशे.
एक वर्षाचा.
बाकी हां, आणि बाकी तुम्हाला ट्रेनर वगैरे या फीमध्ये इन्क्लूड आहे without any extra charges. Diet plan पण या फीमध्ये इन्क्लूड आहे, त्यांना पण तुम्हाला काही एक्स्ट्रा चार्जेस द्यायला लागणार नाही.
अच्छा.
Timing morning five to ten, evening five to ten gym चालू राहते. त्या दोन्ही वेळी कधी पण या, जसं तुम्हाला वेळ असेल, सकाळी या संध्याकाळी या, तीन पण तुम्ही करू शकता.
हम्म.
बाकी दर महिन्याला किती प्रोग्रेस झाली ते तुम्हाला लिहून दिलं जाईल, तुमचं मेजरमेंट वगैरे घेतलं जाईल दर महिन्याला.
अच्छा.
बाकी तुम्ही तिथं रिझल्ट वगैरे पाहू शकता मागे.
हा. अच्छा. अच्छा.
आणि एक ऑफर पण चालू आहे, जर तुम्ही तीन महिन्याचं लावलं साडेतीन वाला, त्यामुळे तुम्हाला अजून तीन महिने फ्रीमध्ये भेटून जातील.
हम्म.
टोटल सहा महिने होतील साडेतीन वाला.
अच्छा. अच्छा.
जर सहा महिन्याचं लावलं साडेपाच वाला तर तुम्हाला त्यामध्ये अजून सहा महिने फ्रीमध्ये भेटतील.
हम्म.
एक वर्ष.
टोटल ट्वेल्व मंथ होतील साडेपाच वाला विदाउट एनी एक्स्ट्रा चार्जेस.
अच्छा.
नाही, तुमच्या हिशोबाने जेवढं तुम्हाला वेळ
अच्छा,
अच्छा, असं काही नाही, आपण एक तास दोन तास जेवढं जसं
हां,
तर
करू.
तुमच्या हिशोबाने.
कधी तुम्ही एक तास होऊ शकता, तर दीड तास तुमच्या विचाराने तुमच्या.
हां. हम्म. चालेल, आहे की नाही?
हम्म?
ट्रेनर वगैरे सगळं फ्री त्याच्यामध्ये?
हां, सगळं इन्क्लूड आहे त्यामध्ये विदाउट एनी एक्स्ट्रा चार्जेस. बाकी फॅन, एसी वगैरे सगळं अवेलेबल आहे.
अच्छा.
अच्छा.
हम्म.
चल बघायचं मग तुला.
हां, एक तारखेपासून लावले चालेल ना?
चालेल, ठीक आहे, बघू.
बघू का मग?
तर छान त्यांनी माहिती आम्हाला दिलेली आहे, खूप व्यवस्थितपणे त्यांनी सगळं सांगितलेलं आहे आणि मला खूप जास्त आवडलेलं आहे. तर आता इथे आम्ही जिमचा टूर करत आहोत. तर तुम्ही बघू शकता माझं वेट आता असं आहे. तर मला खूप फिट व्हायचं आहे मला, तर थोडं माझं वेट वाढलेलं आहे. तर मस्त एक तारखेपासून मी जिम लावणार आहे आणि फिट टू फाईन मी होणार आहे. तर तुम्ही माझे ब्लॉग कंटिन्यू बघा, जिमचे सुद्धा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहेत खूप छान छान. तर इथे खूप छान जिम होती, मला खूप आवडली आणि त्यांचे जे रूल्स होते ते पण खूप छान होते. मी आधी जिम लावलेली होती पण तिथं मला नाही एवढं आवडलेलं. तर इथं खूप छान छान होतं. तर इथं मिस्टर तुम्ही बघू शकता तिथं बॉक्सिंग करत आहेत, ते ट्राय करत आहेत. त्यांना म्हटलं तुम्हीसुद्धा जिम लावा, पण त्यांचा टायमिंग मॅच होत नाही ड्युटीचा आणि जिमचा, तर त्यांना सकाळी जावं लागते, तर त्याच्यामुळे त्यांचं होत नाही आहे मॅच. तर मी एकटीच लावणार आहे. तर खूप छान जिम होती, त्यांनासुद्धा खूप आवडली. ते म्हणले तू लाव एक तारखेपासून. तर इथं तुम्ही बघू शकता छानपैकी आम्ही जिमचा टूर असा केलेला आहे. तर दोघाला आम्हाला खूप दोघांनाही आवडलेला आहे. तर एक तारखेपासून मी फायनली जिम जॉईन करणार आहे आणि एक तारखेपासून तुम्हाला छान छान जिमचे व्हिडिओसुद्धा माझे बघायला मिळणार आहेत. तर शॉर्ट व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला माझे बघायचे असेल तर तुम्ही माझ्या इन्स्टामध्ये जाऊ शकता. इन्स्टाची लिंक मी माझ्या यूट्यूबच्या बायोमध्ये दिलेली आहे, तर तिथे तुम्ही जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथं त्यांनी आमचं नाव वगैरे लिहून घेतलेलं आहे आणि फोन नंबर वगैरे माझा लिहून घेतलेला आहे. आजचा इव्हनिंग टाईम माझा खूप छान गेलेला आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा गाईज आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.